बागलाण तालुक्यातील धांद्री चोळ शिवार परिसरात गेल्या आठवड्यापासून बिबट्याने दहशत माजवली आहे. आज पहाटे श्री भाऊसाहेब भदाणे यांच्या शेतात बांधलेल्या गायीच्या गोऱ्यावर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात गोरा बिबट्याने फस्त केल्याची घटना समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा वनविभागाचे कर्मचारी श्री अहिरे व श्री बोरसे यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला आहे. लवकरच बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपाययोजना केल्या जातील असे वनविभागाकडून सांगण्यात आले. तसेच परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधावीत आणि स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी धांद्री ग्रामस्थांकडून जोर धरली जात आहे.
अ, भाऊसाहेब दादाजी बना भदाणे यांचा गोऱ्हा अ, जखमी करून ठार केलेला आहे. तरी आम्ही त्यांचा घटनास्थळी येऊन पंचनामा केलेला आहे आणि लवकरच इथे पिंजरा लावण्याची व्यवस्था आम्ही करत आहोत. तरी बाकीच्या नागरिकांनी आपल्या जनावरांची व स्वतःची काळजी घेणे वन विभागाकडून.